गौतम काकडेने सोमवारी आमच्या घरी व्यवहार केला होता त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला गुरुवारी उरलेली रक्कम आहे तिने बोलावली होती त्याच्यामुळे आम्ही गुरुवारी सरांना अगोदर त्यांनी दुपारी बोलवलं होतं पण त्यांनी काही ती रक्कम दिली नाही तर ते म्हणले स्टॅम्प पेपरवरती सही करा तर तर बोलले की जर रक्कम दिल्याशिवाय मी स्टॅम्प पेपरवरती सही करणार नाही त्याच्यानंतर त्यांनी थोडं बाहेर येऊन सरांना धमकावलं की आमच्या घरी आमच्यावर सही करता का तिथून सर निघून आले त्याच्यानंतर त्यांनी संध्याकाळी आम्हाला स्वतःहून फोन केला की सर तुम्ही आमच्या निवासस्थानी या निमूक मध्ये नि तुम्हाला काय असेल ती रक्कम उरलेली देतो त्यांनी आम्हाला संध्याकाळी नऊ वाजता तिथं बोलवलं त्यांच्या निवासस्थानी तरी पण आम्ही लोण मधून माघारी यायचं म्हणलं संध्याकाळी नको म्हणलं तरी त्यांनी स्वतःहून परत फोन केला की के सर या तुम्ही काय असाल पण मिटवू तिथे गेल्यानंतर त्यांनी आम्हाला त्यांच्या घरी गेल्यानंतर थोडं बातचीत केली तर सर परत काय बोलले तुम्ही जेवढी रक्कम दिली की तुम्ही माघारी घ्या नसेल तुम्हाला त्याच्या तर आमचा रिटर्न माघारी करा तेवढं बोलून त्यांना रागाला त्यांनी दोन दोन मी फोन केले कोण खाली माणसं थांबलेली त्यांना फोन करून बोलून घेतलं वरती आणि एक जणांना फोन केला भाऊ होता भावाला फोन करून त्यांनी बोलून घेतलं ये पण करतोय तर आम्ही ते म्हणलं आम्हाला हा वाद घालायचा उद्या पैसे द्या अकरा बारा वाजेपर्यंत भैया पण म्हणले हो ए, देतो तुम्हाला उद्या अकरा बारा वाजेपर्यंत घ्या तुम्ही तिथून आम्ही गाडी पशी गेलो तेवढंच त्यांचा भाऊ तिकडून आला पळत आणि ती माणसं पण आली मार मारण्यासाठी ती आली आम्ही मी दरवाजा उघडून परीकडच्या साईडला सर गाडीत बसेपर्यंत पर्यंत त्यांचा हो ती डारेटर ती डारेटर ती ना तशी दिसते त्यांचा भावाला आलाय तिकडून तो पण भैया पळत आले सरांच्या अंगावर पाठी घेऊन तो पर्यंत त्यांच्या भावानी ती पिस्तूर होती ती डायरेक्ट सरांच्या डोक्यावर गुळ झाली माझ्या मुली समोर व माझ्या समोर त्यांनी खूप मड्डा अन्याय केला मला नाही भेटलाच पाहिजे आज माणूस इथे नाही पण तो काकडे म्हणा अटक झालीच पाहिजे शिक्षा झालीच पाहिजे त्यांनी साधा हात पण नाही त्यांना उचलताना त्याच्यामुळे आमच्या राज्यात दबाव आणत आहेत आणि माझे महाराष्ट्रातील गृहमंत्री मुख्यमंत्री यांना विनंती आहे की तुम्ही याच्यात लक्ष दिलं पाहिजे कारण की मला व माझ्या माझ्या मुली समोर त्यांनी वडिलांना गोळी घातले त्याच्यामुळं आमच्या पण जीवाला धोका आहे त्यांच्यापासून त्याच्यामुळे महाराष्ट्रातील मुख्यमंत्री गृहमंत्री यांनी दिलं पाहिजे ज्या ठिकाणी घटना घडली गोळीबार झाला त्यावेळेस सरांच्या बॅग होती त्याच्यामध्ये थोडेफार पैसे व माता गळ्यातला सहा तोळ्याचा घंटे आणि मोबाईल त्या बॅग मध्ये तेव्हा जशी सरांना गोळी लागली तशी सर खाली पडले ती बॅग तिथंच पडलेली आहे आम्ही सरांना उचलून गाडी टाकून दवाखान्यात नाही पण परत आम्ही त्यांना विचारलं बॅग आहे का तर तिथून ती बॅग गायब झाली होती त्यांनी आम्हाला सांगितलं की बॅग वगैरे काही नव्हती पण ती बॅग सरांच्या हातातच होती कारण ती बाळ माझ्याजवळ होतं सरांनी ती बॅग घेतली होती त्याच्यामुळे ती बॅग सरांच्या हातातून तिथंच पडलेली आहे